हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपले चॅनल Pranali betal vlogमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तुमचा आजचा दिवस आणि माझा पण आजचा दिवस, तुमचे आणि माझे येणारे पुढचे दिवस आनंदाने, सुखाने आणि भरभराटीने जावं, भगवान बुद्धाच्या चरणी हीच प्रार्थना. तर आजचा ब्लॉग मी स्टार्ट केला आहे आणि वाजले आहे 11:30. ह्याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की माझा भाऊ आलेला आहे, आम्ही हळदी कुंकवाला गेलो होतो. तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघितला असणारच आणि नसेलही बघला, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेली आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझे रुटीन. तसेच माझ्या भावाला येऊन 2 दिवस झाले आहे, तो पण आज गावाला जात आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओला स्किप नका करू. आणि समोर तुम्हाला दाखवणारच मी की घराचा कोना कोना मी कसा चमकवते, मी डस्टिंग कशी करते. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा.
11:30
वाजलेले आहे आणि आम्ही स्वयंपाकाला लागलेलो आहे. स्वयंपाकामध्ये आज बनवलेला आहे आम्ही मेथीचे पराठे. ताई आणि मी दोघी मिळून आम्ही मेथीचे पराठे बनवत आहोत. तर तुम्हाला माहितीच आहे मेथीच्या पराठे बनवण्यासाठी किती टाईम लागते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता हर्षू आलेले आहे. हर्षू माझा पुतण्या आहे. पेपर झाले आहे, त्यांचे सुट्ट्या लागलेल्या आहे म्हणून ते आलेले आहे बल्लारशाला. तर 3 दिवस झाले माझा भाऊ माझ्याकडेच होता आणि आज त्याने गावाला जायची तयारी केली आहे. तर निघतच होता सकाळी, तर ताई म्हणाल्या की मेथीचे पराठे खाऊन जा म्हणून. तर आम्ही दोघी इथे मेथीचे पराठे बनवण्यासाठी लागलेलो आहे. आणि इकडच्या साईडने गॅसवरती ताईने चाय पण ठेवलेली आहे. तर कारण माझे भासरे आता आलेले आहे, भासरे आणि हर्षू, ते चंद्रपूरला थांबून होते 2 दिवस त्यांच्या आजीकडे. तर आल्या आल्या ताईने विचारलं की चाय पिता का, तर त्यांनी म्हटलं हो. तर त्यांनीच काहून, तर आम्ही सगळेच पित आहे इथे चाय. आणि ताई इकडे झाले झाले पराठे लेकरांना नेऊन देत आहे. लेकरं गरम गरम खाऊन पण राहिले आहे. खरं तर काल रात्रीलाच मी बनवणार होते मेथीचे पराठे, पण झालं असं की तेलच संपलं होतं आणि माझ्या हसबंडला सांगितलं मी तेल, तर ते जाऊन होते दुसऱ्याच कामासाठी मीटिंगमध्ये होते ते. तर ते म्हणाले मी थोड्या वेळाने आणतो. तर थोडा वेळ म्हणता म्हणता त्यांना वाजले 8:30. मला पण खूप राग आला की त्यांनी एवढ्या वेळाने तेल मला आणून दिले. तर दिवसाच्या भाज्या खूप उरलेल्या होत्याच, तर मी म्हटलं हे होऊन जाते भाज्या आणि पोळ्या टाकून घेतल्या. तर रात्रीचं आमचं भागून गेलं तेवढ्यामध्येच. आणि चाय झाल्यानंतर ताईने थोडी टेस्ट करून बघितली चाय, तर ताईला वाटलं साखर कमी, म्हणून ताईने आणखी साखर चायपत्ती टाकलेली आहे. लेकरांचे आज मनपसंतीचे पराठे बनलेले आहे मेथीचे, म्हणून लेकरं मन भरून पोट भरून जेवण करत आहे. मेथीचे पराठे बनवण्यासाठी पीठ तर भिजवलं, पण मेथीच्या पराठ्यासोबत खाण्यासाठी काहीच नव्हतं.
तर मी हजबंडला फोन केला माझ्या की शेंगदाणे आणून देता का? शेंगदाणे मग त्यांनी आणून दिले मला. तर मग शेंगदाणे भाजून पहिलं शेंगदाण्याची चटणी बनवली. मला पण खूप आवडते शेंगदाण्याची चटणी, इडलीसोबत, कोणत्या पराठ्यासोबत, आप्यासोबत. शेंगदाण्याची चटणी फेवरेट आहे माझी. किचनमध्ये खूप जास्त अडचण होत होती म्हणून मी भांड्याचं टोपलं डायनिंगमध्ये नेऊन ठेवलं आणि ताईने तिकडून कप काढून आणले आहे चाय गाळण्यासाठी. तर आता सगळेच आम्ही चाय पिणार, ताई, मी आणि भाऊजी, हर्षू. खरं तर ताई आणि मी सकाळी चाय पेलो होतो. मी अगोदरच पेली होती उठल्यानंतर, ताई नंतर पिल्या. सकाळी सकाळी माझे हजबंड लवकर उठले होते तर त्यांनी 2 कप चाय बनवली होती. तर थोडा वेळ झाला होता त्या चायला आणि 15 मिनिटांनी मग ती चाय मी गरम करून पिली तर त्या चायची चव उतरल्यासारखी झाली होती, म्हणून मला काही वाटलंच नव्हतं चाय पिल्यासारखं. म्हणून आता ताई बनवायला लागल्या चाय. तर मी म्हटलं ताई मला पण एक कप बनवा. तर चाय बनली आहे, तर मी अगोदर चाय पिऊन घेते. तर इथे बघू शकता आता माझा भाऊ मयूर निघालेला आहे जाण्यासाठी, त्याचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि माझे भासरे पण निघाले आहे बँकमध्ये जाण्यासाठी. तर माझे भासरे विचारत आहे मयूरला की बसनी जात आहे की ट्रेननी, तर तो म्हणाला बसनी जात आहे, मला चंद्रपूरला थोडंसं काम पण आहे.
गेला गेला का रे मयूर?
बाय मामा. बाय मामा, तुझे ग्रेट हो.
अरे इकडून गेला, इकडून.
मामा तुझे ग्रेट.
तर इथे आता ताई आणि मी बसलेलो आहोत दोघी मेथीचे पराठे खाण्यासाठी. सर्वांचेच खाऊन झाले आहे मेथीचे पराठे, फक्त ताई आणि मी दोघीच खायच्या होतो, कारण पराठे बहुत सारे बनवले आम्ही. तर खूप वेळ होऊन गेला पराठे बनवता बनवता. आम्हाला वाजला आहे इथे 1:30. मध्येच ताईला फोन आलेला आहे कोमलताईचा. तर ताई कोमलताईसोबत बोलत पण आहे आणि पराठे पण खात आहे आणि आम्ही मिट्टूला पण जवळ घेतलेला आहे. आज मेथीचे पराठे बनवल्यामुळे आम्हाला कामाला खूप जास्ती वेळ होऊन गेलेला आहे. सगळ्यांनीच मेथीचे पराठे पोटभर खाऊन घेतलेले आहे, तरी पण आता हे दुपारचं जेवण झालेलं आहे आमचं. आणि मी विचार केला आहे की पालकची डाळ भाजी आणि भात बनवून टाकते.
तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा सकाळचा ब्लॉग जो शूट केला आहे मी. काल मला खूप जास्ती कामाला वेळ झालेला होता, त्यामुळे मी काही रात्रीचं शूट वगैरे केली नाही आहे. डायरेक्ट मी सकाळचा ब्लॉग शूट करत आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय, मी सकाळी सकाळी लागलेली आहे जाळ्या साफ करण्यासाठी हॉलमधल्या. ताई मला सांगत होत्या की ताईची सासू, देर आणि नंदवी येणार आहेत म्हणून, आणि खूप दिवस झाले होते मी जाळ्या साफ केल्याच नव्हत्या हॉलमधल्या. मी विचार करत होते की मला जेव्हा वेळ मिळणार तेव्हा मी करणार, पण आता ताई म्हणत होत्या की त्यांच्याकडले पाहुणे येत आहेत, तर मी म्हटलं फटाफट डस्टिंगचं पण काम करून घेते. तर आली आहे डायनिंगमध्ये. डायनिंगच्या पण जाळ्या साफ करून घेते. पण इथे झाडू पण मला इतका त्रास देत होता, वारंवार त्या दंड्यामधून बाहेर निघत होता झाडू, ढिला झाला होता पूर्ण आणि मला दोरी पण नव्हती मिळत बांधण्यासाठी. तरी पण इथे न थांबता मी आपलं काम करतच आहे, कारण लवकर झालं पाहिजे म्हणून. आता लागली आहे मी डस्टिंगच्या कामाला. तर आता बघा मी घराचा कोना कोना कसा चमकवते, पाहून घ्या आता तुम्ही. मुलांनी इथे कार्टून लावून ठेवले होते, पण पाहत कोणीच नव्हतं. इकडे हर्षू आणि उत्कर्ष बसून आहे सोफ्यावरती, ते पण आपल्या मोबाईलवरती गेमच खेळत आहे. तर मी म्हटलं आता टीव्हीवरती गाणेच लावून देते, गाणे पण ऐकणं होते आणि आपलं डस्टिंगचं काम पण करणं होते. तर मी काम करताना अशीच करते, मी नाही ताई पण अशाच करते. काम करताना गाणे लावून देते आणि गाण्याच्या तोलातोलाने मग आमचे कामं पण पटकन होऊन जाते. तर स्टार्ट केलं आहे मी इकडे टीव्हीच्या कोण्यापासून. तर इकडे वरती बघू शकता आहे, टीव्हीच्या वरती जे कोणत्यामध्ये कडपा बसवलेला आहे, असे कडपे आमच्या चारही कोणत्यात आहे हॉलच्या. तर त्या कडप्यावरती ठेवून आहे होम थिएटर, ते अगोदर मी पुसून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथे ओल्या कपड्यांनी थोडंसं टीव्हीवरून एक हात घेतलेला आहे आणि त्यानंतर मी डागं पडले नाही पाहिजे म्हणून मी कोरड्या कपड्यांनी पण पुसून घेतलेला आहे. तेव्हाच टीव्ही छान क्लीन झालेली आहे. आणि टीव्हीच्या खाली एक टेबल ठेवून आहे प्लॅस्टिकच्या, त्याच्यावरती पांढरा कपडा टाकून आहे, त्याच्यावरती पण काही फोटोज ठेवलेले होते, ते पण मी पुसून घेतले.
आणि इकडे छोटा स्टूल आहे त्याच्याच बाजूला त्याच्यावरती जे व्हाईटवाली कुंडी ठेवलेली होती ते पण छान पुसून घेतली आहे. आणि खिडकीवरचा पण डस्ट मी थोडासा साफ करून घेतलेला आहे. आणि माझा मोहित बघू शकताय कॅमेऱ्याच्या समोर मस्त मटकून राहिलेला आहे. बघा त्याचे वेल पडणं मस्त चालू आहे मोहितचं. पंख्यावर पण तुम्ही बघू शकताय किती डस्ट बसलेला आहे, पूर्ण काळा काळा पंखा दिसत आहे. कोणी आला तर चांगलं पण नाही वाटत, म्हणून इथे बघा पंखा पुसण्यासाठी मी काय केलं आहे, सोफ्यावरती स्टूल ठेवून मी तिथे उभी झालेली आहे, कारण तेव्हाच माझा हात पूर्ण पंख्याला म्हणून. तर हॉलमध्ये आमच्या दोन पंखे आहे, एक आहे व्हाईट कलरचा आणि इकडे आहे कथ्थ्या कलरचा. खरं तर माझं लक्षच नव्हतं कॅमेऱ्याकडे, कॅमेरा ऑफ आहे की ऑन आहे, मी दिसत आहे की नाही आहे, कारण माझं सगळं लक्ष होतं कामामध्ये. तर प्लीज थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या हा व्हिडिओ. ह्या कोणत्यामध्ये दोन कडपे लागलेले आहे, तर एक कडपा आता वरचा मी साफ करायला लागलेली आहे. तिथे आहे 2-3 कुंड्या आणि माझ्या हजबंडला भेटलेली पत्रकार संघामधून ट्रॉफी. आणि आता लागलेली आहे दुसरा कडपा साफ करण्यासाठी. तर तिथे पण 2-3 कुंड्या ठेवलेल्या आहे आणि आपल्या बाबासाहेबाची एक फ्रेम आहे ते पण मी साफ करत आहे. आणि माझ्या मुलाचा पण एक फोटो आहे तिथे, दिवा आहे तिथे म्हणजे की असं किरकोळ सामान आहे तिथे ठेवलेलं. आणि इथे व्हिडिओ शूट करताना मोहित मला खूप जास्ती त्रास देत आहे, व्हिडिओच्या समोर समोर येऊन डान्स करत आहे. असा कोणाचा बर्थडे असला घरी तर किती आग्रह करते डान्स करण्यासाठी, पण तेव्हा नाही करणार. आज त्याला खूपच मजा येऊन राहिलेली आहे. आज माझा स्वयंपाक पण व्हायचा आहे, पण मी लागलेली आहे ह्याच कामासाठी. तर पाहुणे येत आहे म्हटल्यानंतर थोडंसं घर पण आपलं स्वच्छ दिसलं पाहिजे, नीटनेटकं दिसलं पाहिजे असं आपल्याला वाटते.
त्यानंतर लागलेली आहे मी इथे मंदिर साफ करण्यासाठी आणि गाणंही एवढं छान लागलेलं होतं की डान्स करायचं मन होत होतं. तर इथे मस्त एन्जॉय करत करत मी डस्टिंगचं काम करून राहिलेली आहे. आणि भगवान बुद्धाची मूर्ती बघू शकता, खूप दिवस झाले आहे ते पण पितांबरीने मी साफ केलेली नाही आहे. पण आता माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी आता पितांबरीने साफ न करता फक्त याच्यावरचा डस्ट साफ करून घेते. तर हे एक मोठी खिडकी बनलेली आहे इथे, पण आता सध्या आम्ही फक्त मंदिर ठेवलेलं आहे तिथे. खरं तर तिथे मला किरकोळ सामान ठेवायचं होतं, छोटं मोठं असं शोचं, पण ते खिडकीला आता आम्ही कडपे वगैरे लावलेले नाही आहे, म्हणून ते मंदिर एक साईडनं मी ठेवून देते, कारण मंदिर पण खूप भारी आहे. ते भगवान बुद्धाची मूर्ती खूप भारी आहे. तर आलेली आहे आता इकडल्या कोणत्यामध्ये आणि इकडे जास्ती तर सामान नाही आहे ठेवलेलं, फक्त एक कुंडी आहे तिथे, त्याच्यामध्ये फ्लावर फसवून ठेवले आहे मी. फ्लावर पूर्ण ढिले झाले होते. आणि तिथे आजीचा फोटो ठेवलेला आहे, फोटो फ्रेम, दोन फोटो फ्रेम आहे आजीची, एक त्याच्या मागे आहे आणि एक समोर आहे. समोरची छान वाटते म्हणून आम्ही समोर ठेवली आहे. आणि त्याच्या मागे एक आणखी फोटो फ्रेम, ते बघा आता पुसली आहे मी, ते तिथे ठेवलेली आहे. ते पिकूनी काच त्याचा तोडलेला आहे म्हणून ते फोटो फ्रेम मी त्या फोटोच्या मागं ठेवते. आणि ताईनी मला आवाज दिला की पाहुणे इकडे येणार नाही आहे म्हणून, चंद्रपूरलाच उतरणार आहे म्हणून. तर मी म्हटले हो का. आणि तरी पण मी डस्टिंगचं काम नाही थांबवलं, कारण मला वाटलं माझं एक काम तर संपलं. डस्टिंगचं काम करण्याची खूप दिवसापासूनच माझी इच्छा होती, पण टाईमच मला मिळत नव्हता. तर डस्टिंगचं काम करण्यासाठी मी काही थांबली नाही आहे, माझं कामच अलग आहे. मी एकदा का लागली कोणत्याही कामासाठी तर ते काम पूर्ण केल्याशिवाय मला चैन नाही पडत, म्हणून मी सगळं काम तेव्हाचं तेव्हाच निपटवून टाकते. मला कितीही वेळ काऊन नाही होत, माझी ही सवयच आहे. तर आता मी आली आहे ह्या रॅकमधलं सामान काढत आहे. इथे पण किरकोळ सामानच आहे, मोठं सामान नाही आहे, छोटं मोठं असं डेकोरेशनचं सामान आहे, ते सगळं आईनेच घेतलेलं आहे. तर ही रॅक पहिल्यापासूनच इथं होती, मी आली तेव्हापासूनच ही रॅक आहे. फक्त आम्ही हिची जागा बदलवत राहतो. अगोदर हॉलमध्ये होती हे, त्यानंतर मग हॉलमधून इकडे आणली डायनिंगमध्ये. आणि माझे भासरे पण जस्ट आताच आले आहे घरी. मुलांसोबत थोडेसे मजाकबाजी करत आहे ते, नाहीतर तुम्हाला वाटणार की कोणाला मारत आहे बा.
तर रॅकमधलं एका साईडचं पूर्ण सामान पुसून मी बाजूला ठेवलं. रॅकमधला जो काही डस्ट आहे एका बाजूचा पूर्ण डस्ट मी साफ करत आहे, कारण आमच्याकडे पेपर मिलमुळे खूप जास्ती डस्ट येतो. आणि बाजूच्या साईडने बघू शकताय दोन हाती ठेवलेले आहेत. ते हाती त्या रॅकवरतीच जो कपडा टाकून ठेवलेला आहे त्याच्यावरतीच ठेवलेले असते. ते पण मी खाली काढून घेतलेले आहे, कारण त्याच्यावरती पण भयंकर डस्ट बसलेला होता, म्हणून मी अगोदर ते उचलून ठेवलेले आहे. रॅक पुसून झाली आहे माझी. तर सगळं सामान मी आता डबल पुसून मी व्यवस्थितपणे लावून घेते.
तुम्ही म्हणाल की एका साईडचंच पुसलं, दुसऱ्या साईडचं पुसलेलं नाही आहे. दुसऱ्या साईडचं सामान काढून मी डस्ट साफ करून अगोदर सामान लावून घेतलेलं आहे.
तर इथे रॅक पुसून झाल्यानंतर जो काही डस्ट कचरा खाली पडलेला आहे तो सगळा डस्टबिनमध्ये टाकून घेते. आणि मला मुग्धाने डस्टबिन आणून दिली, तर सगळा कचरा मी जमा करून डस्टबिनमध्ये टाकून घेतलेला आहे. आणि हा आहे तिसऱ्या दिवशीचा ब्लॉग जो मी सकाळी सकाळी शूट करत आहे. बघू शकता अंधारच आहे अजूनही. आणि मला वाटलं निसर्गरम्य वातावरण सकाळ सकाळचं तुमच्यासोबत शेअर करावं. तर मी लवकर उठली आहे, कारण मला मुलांचा टिफिन बनवायचा आहे. हे आहे मागच्या साईडचं गार्डन आमचं, बघू शकता झाडं. तर आलेली आहे किचनमध्ये आणि किचनचा ओटा तुम्हाला सकाळी सकाळी मी दाखवत आहे. तसाच पसारा पडलेला आहे ह्या कोणत्यापासून तर त्या कोणत्यापर्यंत बघू शकता. भांडे पण मी बाहेर काढलेले नाही आहे. तर आता अगोदर मी मुलांचा टिफिन बनवणार, त्यानंतर मग किचनमधले भांडे पूर्ण बाहेर काढून ठेवणार.
तर इथे मी आलूची चटणी बनवत आहे मुलांच्या टिफिनवरती. तर आलू मी कापून पाण्यात टाकून घेतलेले आहे आणि आता मी कांदा कापून फोडणी देणार, अगोदर बनवून घेणार आलूची चटणी. चटणीला फोडणी देऊन दिली तर चटणी पकत राहते. चटणी पकायला थोडी वेळ लागते, कारण हे आलू आहे नवीन, तर लवकर पकत नाही. म्हणून मी अगोदर आलूची चटणी बनवून घेते आणि मग टाकून घेते गरम गरम तेलाचे पराठे. मुलांना साध्या पोळ्या देत नाही मी, टिफिनवरती तेलाचेच पराठे टाकून देते. तर माझे हसबंड मुलांना आंघोळ करून त्यांची तयारी करून देत आहे आणि मी टिफिन बनवण्याचं काम करत आहे. तर उम्मीद करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणारच आणि प्लीज फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा, कारण जे पण समोरचे नवीन व्हिडिओ मी आणखी अपलोड करणार तर त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. आलूच्या चटणीला फोडणी देऊन झाली आहे माझी आणि आलूची चटणी माझ्या मुलांना पण खूपच आवडते. तर आज मी टिफिनमध्ये त्यांच्या पसंतीची आलूची चटणी बनवली आहे आणि तेलाचे पराठे इकडे मी टाकत आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.